नमस्कार मंडळी, बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट हे हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या नऊ दि नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसांचे म्हणजेच नवरात्रांचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायची असते. तसेच सर्वात महत्त्वाचा घट हल-, हलवताना तो कोणत्या दिशेला हलवायचा आहे ही माहिती सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामध्ये घट बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानांवर बसवतात, विड्याच्या पानांवर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात. या तीन चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता बघूया घट जे आहे तर ते कधी हलवायचे. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमीला एक ऑक्टोबरला घट हे उठत आहेत किंवा घट हलवले जाणार आहेत. आता बऱ्याच जणांमध्ये अशी पद्धत आहे की दसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला घट हे हलवले जातात. तर दोन ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी आहे, दसरा आहे, त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे, पूर्वापार जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहे. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे. ज्या दिवशी घट हे हलवायचे आहे त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो आणि तो नैवेद्य घट हलवताना हा घटाला दाखवला जातो. याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्यांनी आरती केली जाते आणि त्यानंतर घट हलवला जातो.
त्यानंतर आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमी, नवमीचे म्हणजे नऊ दिवसांचे उपवास असतील ते सोडले जातात. परंतु तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे, तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवायची पद्धत असेल तर तोही पदार्थ तुम्ही बनवू शकता आणि तोही दाखवू शकता. आता पुरणाचे दिवे किती बनवायचे तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही पुरणाचे दिवे बनवू शकता. जसे की तुमच्या घरामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवू शकता, सोळा बनवू शकता आणि एकवीस देखील बनवू शकता. जशी तुमची परंपरा असेल त्याप्रमाणे तुम्ही हे दिवे बनवू शकता. त्यानंतर या दिव्यांनी आरती करा आणि घट हलवला जातो. जर तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ बनवू शकता, परंतु गोडाचाच नैवेद्य घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर बनवू शकता किंवा शिरा देखील बनवू शकता किंवा अगदीच काही नसेल तर दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा बनवू शकता. घट हलवताना आपल्याला काय करायचंय तर पाच मुलं बोलवायची आहेत. त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याप्रमाणेच हा घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसे की आई राजा उदे उदे, तुळजा भवानी माता की जय, तो पाच वेळा खाली वर उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि तो घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे. आणि आलेल्या त्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला असेल तर तो तुम्ही देऊ शकता. काही ठिकाणी प्रसादाबरोबरच कडाकणी पण दिली जाते. काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद देखील ठेवला जातो. अशा प्रकारे हा घट हलवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा तर महाअष्टमी म्हणजेच शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस ऑक्टोबर मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे नवरा नवरात्रीची नववी माळ एक ऑक्टोबरला वार बुधवारी आहे आणि महादशमी म्हणजेच दसरा दोन ऑक्टोबर गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरणपारण उपवास करण्याची पद्धत असेल तर उठतानाचा उपवास नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल. त्यामुळे यंदा तीस सप्टेंबरच्या मंगळवारी करून मंगळवारी हा उपवास करून एक तारखेला बुधवारी हा सोडायचा आहे. आणि महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल तर नवव्या माळेला एक ऑक्टोबरला धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना जास्त मसालेदार, तेलकट, तिखट पदार्थ टाळायचे आहेत. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ खायचे आहे. भाजी चपाती देखील तुम्ही खाऊ शकता किंवा पुरणपोळी बनवलेली असेल तर त्याने तुम्ही उपवास सोडू शकता. शक्यतो कांदा लसूण याचा वापर आपण त्या अन्नपदार्थांमध्ये टाळायचा आहे. वांगे किंवा मसूर डाळ यांचा वापर देखील करू नये. तसेच लिंबू पिळणे किंवा लिंबू चिरणे हे देखील टाळायचं आहे.
या गोष्टींचे पालन तुम्ही उपवास सोडताना करायचे आहे. आता बघूया कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. कडाकणी म्हणजे काय, तर तो एक गोड पदार्थ असतो. त्या गोड पुऱ्या असतात. बऱ्याच ठिकाणी मैदा आणि साखरेपासून त्या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही ठिकाणी गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून बनवल्या जातात. तसेच या पिठाच्या देवीला पाच सौभाग्य अलंकार देखील बनवले जातात, म्हणजे जोडवी, विणी, फणी, पान, सुपारी किंवा कुंकवाचा करंडा आणि तो देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो आणि कडाकणीचे माळ देवीला अर्पण केली जाते. हा नैवेद्य पाचव्या माळेला दाखवला जातो, तर काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला देखील, काही ठिकाणी महानवमीला तर महानवमीला हा कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. तुम्ही तुमच्या घराच्या पद्धतीप्रमाणे बनवू शकता. तसेच तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या कडाकणी अर्पण करू शकता. आता देव कधी हलवायचे ते पाहूयात. बघा, आता घट हे एक ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी हलणार आहेत, तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्याच्या दिवशी हलवायचे आहेत आणि देवांची पूजाही दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. जे देव आपण पानावर बसवलेले आहेत तर ते पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे असतात. तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्ही नवमीला देवपूजा करून देवपूजा करू शकता. घट हलवल्यानंतर त्या घटातलं पाणी हे झाडाझुडपांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्यातलं थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण नऊ दिवसांमध्ये त्यामध्ये दैवी तत्व हे उतरलेले असतात. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो. त्यानंतर घटाच्या ज्या काही माळा असतील त्या देखील निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघूयात की जो अखंड दिवा आहे तर तो तुम्ही कधी उचलायचा आहे. तर जर तुम्ही घट हलवले असतील तरी देखील अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून विझवायचा नाही. तो स्वतःहून मालवला पाहिजे किंवा विझला पाहिजे. त्यानंतरच तुम्ही तो दिवा उचलून बाजूला ठेवू शकता. तो दिवा स्वतःहून विझेल तेव्हा तुम्हाला त्याला उचलून बाजूला ठेवायचा आहे. आणि तसेच घटामध्ये टाकलेला एक रुपयाचं जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर कोणत्या चुका करायच्या नाहीत तर जो घटाचा नारळ असतो आपण जो ठेवलेला असतो देवी स्वरूप म्हणून बरेच जण तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक दैवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घरातल्या घरातल्या परंपरेनुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तर तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला असतो. आणि घटातलं पाणी इतर झाडांना तुम्ही टाकू शकता, परंतु ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं नाहीये. आजची ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.